गूढविद्या जगन्माया देहे चाज्ञानसंभवः उदयः स्वप्रकाशेन गुरुशब्देन कथ्यते. जगच्चालिका माया ही अत्यंत गूढ अशी एक विद्या आहे. या देहात अज्ञानाने उत्पन्न झालेली जगन्माया गुप्त विद्येच्या रूपात राहते. देहामध्ये तिचा प्रादुर्भाव असतोच, त्याचे जीवाला अज्ञान असते. म्हणजे भक्ताला ही विद्या आपल्याकडे आहे हे समजतच नाही. पण गुरु या शब्दाने आत्मरूप प्रकाशित झाले की तिचाही उदय कसा होतो हे समजते. म्हणजेच आत्मप्रकाश वा आत्मविकासाने ज्ञानाचा उदय होतो आणि गुरु या शब्दाने तो उदय दर्शविला जातो. गुरु हा नेहमीच स्वयंप्रकाशित असतो असे म्हटले जाते.